कडेगाव येथे भाजपच्या वतीने राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध. माननीय आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने कडेगाव तहसीलदारांना निवेदन. कडेगाव येथे भाजपच्या वतीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वात राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा व ओबीसीच्या विरोधात अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. राहुल गांधी यांच्याबद्दल मोठ्या मोठ्याने घोषणाबाजी करण्यात आल्या. छत्रपती संभाजी महाराज चौकातून तहसीलदार कार्यालयापर्यंत निषेध फेरी काढण्यात आली. कडेगाव तहसीलदार यांना सदर बेताल वक्तव्याबद्दल राहुल गांधी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी भाजपा ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रकाश गडळे, भाजपा कडेगाव तालुकाध्यक्ष अशोक साळुंके, भाजपा ओबीसी तालुकाध्यक्ष भुजंग माळी, उपाध्यक्ष शंकर जाधव, संजय खिलारे, संदीप मोहिते, चंद्रसेन देशमुख, सभापती अमोल डांगे, माजी उपनगराध्यक्ष विजय गायकवाड, उदय देशमुख, जगदीश लोखंडे, विजय खाडे, निलेश लंगडे, किशोर मिसाळ, बापूराव पवार, सिकंदर मुलाने, कृष्णा ठोंबरे, अर्जुन सकट, अनिल रेणुशे, अमोल मोहिते, अभिजित सावंत, प्रदीप यादव, हनुमंत थोरात, कैलास शेलार, विकास सूर्यवंशी, आनंदराव मोरे, कृष्णा शिंदे, रवींद्र सूर्यवंशी, सागर सूर्यवंशी, अर्जुन पवार, प्रथमेश भोसले, दत्तात्रय क्षीरसागर, अभिजित लोखंडे, अरुण शिंदे, सचिन जगताप, दशरथ मोरे, विश्वास मोहिते, विकास भोसले, अभिजित सावंत यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.